नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, जालना लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान पार पडलेलं आहे आणि आता एक पोस्ट सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतीये. त्या पोस्टच्या संदर्भाने जालना लोकसभा मतदारसंघामधनं अगदी धक्कादायक निकाल लागण्याची चिन्ह वर्तवली जात आहेत. काय आहे ती पोस्ट? ही ती पोस्ट आहे मंडळी, सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होती आणि या पोस्टमधनं मंगेश साबळे हे विजयाच्या दिशेने जाऊ शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. मंडळी, हा केवळ एक अंदाज आहे, वैयक्तिकरित्या कोणीतरी ही पोस्ट करून टाकलेली आहे, परंतु यामध्ये कुठलीही अधिकृत अशी आकडेवारी नाही आहे. आम्ही तुम्हाला सुरुवातीला सांगतो आहोत की या पोस्टमध्ये, ही जी पोस्ट व्हायरल होती आहे या पोस्टमध्ये कुठलीही अधिकृत आकडेवारी आम्ही तुम्हाला सांगत नाही आहोत. हा केवळ वैयक्तिकरित्या व्यक्त केलेला अंदाज आहे. कृपया हा अंदाज म्हणूनच तुम्ही गृहीत धरावा. तर मंडळी, जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आपण जर पाहिलं तर सिल्लोड, फुलंब्री, पैठण, बदनापूर, जालना शहर, भोकरदन अशी विधानसभेची मतदारसंघ आहेत. तर जालन्यामधनं अडुसष्ट टक्के, फुलंब्रीमधनं सदुसष्ट टक्के, पैठणमधनं सत्तर टक्के, बदनापूरमधनं एकाहत्तर टक्के, जालन्यामधनं साठ टक्के, भोकरदनमधनं बहात्तर टक्के असं मतदान झाल्याचं सध्या नोंदी येत आहेत. एकोणावीसला दोन हजार एकोणावीसला चौसष्ट टक्के झालं होतं, दोन हजार चोवीसला अडुसष्ट टक्के झालं. चार ते साडेचार टक्क्यांची वाढ यावेळेस जालना लोकसभा मतदारसंघात पाहायला मिळाली. आता ही वाढ कुणाच्या पथ्यावर जाणार? नवीन उमेदवार, अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांच्या पथ्यावर जाणार, कल्याण काळेंच्या पथ्यावर जाणार की पाच वेळा निर्विवाद खासदार राहिलेले रावसाहेब दानवे हेच पुन्हा एकदा षटकार ठोकणार, असा हा कौल सध्या समोर येतोय. मंडळी, फुलंब्री, पैठण, त्याचबरोबर सिल्लोड, भोकरदन आणि बदनापूर असे हे विधानसभेचे मतदार आहेत, मतदारसंघ आहेत. आणि या मतदारसंघामधनं फुलंब्रीमधनं कल्याण काळेंची ताकद जास्त आहे, तर भोकरदनमधनं रावसाहेब दानवेंची ताकद जास्त आहे. फुलंब्रीमधनं पुन्हा एकदा मंगेश साबळे हे होमटाऊन त्यांचं आहे, होम ग्राउंड आहे, त्यामुळे त्यांची देखील ताकद तिथे जास्त आहे. पैठणमध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचे जे काही कार्यकर्ते किंवा यांची जी मंडळी आहेत ती पैठण आणि या भागात प्रचंड मोठ्या प्रमाणात बघायला मिळते. त्यामुळे पैठणचा भाग हा मंगेश साबळेंसाठी अनुकूल मानला जातोय. अशा संपूर्ण संमिश्र पद्धतीमध्ये आता एक पोल किंवा एक वैयक्तिक अंदाज व्हायरल झालेला आहे. जालना, बदनापूर, भोकर सिल भोकरदन, सिल्लोड, फुलंब्री, पैठण या मतदारसंघांमधनं किती मतदान होऊ शकतं आणि कुणाला किती मतदान पडू शकतं हा केवळ एक अंदाज वर्तवला जातोय. तर मंडळी, सुरुवात करूया जालना vidhansabha मतदारसंघापासून. जालना vidhansabha मतदारसंघात एकूण एक लाख नव्याण्णव हजार आठशे शहाऐंशी इतकं मतदान होऊ शकतं असा अंदाज वर्तवला जातोय. तर रावसाहेब दानवे यांना सत्याऐंशी हजार सहाशे पर्यंत मतं मिळू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर कल्याण काळे यांना एकोणसत्तर हजार सहाशे पर्यंत मतं जालना विधानसभा मतदार क्षेत्रातून मिळू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर मंगेश साबळे हे पिछाडीवर राहू शकतात, त्यांना बेचाळीस हजार पाचशे पर्यंतची मतं जालना विधानसभा मतदारसंघातून मिळू शकतात असा हा अंदाज, वैयक्तिक अंदाज वर्तवला जातोय. बदनापूर विधानसभा मतदारसंघ, जालना लोकसभा मतदारसंघामधला बदनापूर विधानसभा मतदारसंघ, बदनापूरमधनं एकूण दोन लाख एकतीस हजार एकशे पंचेचाळीस इतकं मतदान होऊ शकतं असा अंदाज व्यक्त केला जातोय. त्यापैकी रावसाहेब दानवे यांना त्र्याहत्तर हजार सहाशे पंचावन्न मतं मिळू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय बदनापूरमधनं. तर कल्याण काळे यांना सत्याहत्तर हजार आठशे मतं मिळू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय बदनापूर विधानसभामधनं. तर मंगेश साबळे हे आघाडी घेऊ शकतात बदनापूर विधानसभामधनं. ऐंशी हजार सहाशे पन्नास मतं मंगेश साबळे यांना मिळू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. मंडळी, पुन्हा एकदा आम्ही सांगतोय, हा वैयक्तिक अंदाज आहे, कुठलीही अधिकृत आकडेवारी ही नाही आहे. तर तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे भोकरदन विधानसभा मतदारसंघ, हा रावसाहेब दानवे यांचं होम ग्राउंड आहे. तर एकूण मतदान दोन लाख एकतीस हजार सहाशे ब्याण्णव इथपर्यंत होऊ शकतं. तर रावसाहेब दानवे इथे आघाडीवर असू शकतात. साधारणतः नव्वद हजार पाचशे मतदान त्यांना भोकरदनमधनं मिळू शकतं असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर कल्याण काळे यांना ऐंशी हजार पाचशे इतकं मतदान भोकरदन विधानसभा क्षेत्रातून मिळू शकतं असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर मंगेश साबळे यांना साठ हजार सहाशे इतकं मतदान भोकरदन विधानसभा मतदार क्षेत्रामधनं मिळू शकतं असा अंदाज व्यक्त केला जातोय. हा केवळ अंदाज आहे मंडळी, पुन्हा एकदा आम्ही तुम्हाला सांगतोय हा वैयक्तिक अंदाज आहे, कुठलीही अधिकृत आकडेवारी ही नाही आहे. तर पुढील मतदारसंघ आहे सिल्लोड विधानसभा मतदारसंघ. सिल्लोड विधानसभा मतदारसंघामध्ये दोन लाख चौतीस हजार एकोणचाळीस इतकं मतदान होऊ शकतं आणि त्यामध्ये अठ्ठेचाळीस हजारापर्यंतचं मतदान हे रावसाहेब दानवे यांना मिळू शकतं. तर पंच्याण्णव हजारापर्यंतचं मतदान कल्याण काळेंना मिळू शकतं आणि साठ हजार सहाशे पर्यंतचं मतदान मंगेश साबळे यांना मिळू शकतं असा अंदाज व्यक्त केला जातोय सिल्लोड विधानसभा मतदार क्षेत्रामधनं. तर पुढचा मतदारसंघ आहे मंडळी फुलंब्री विधानसभा मतदारसंघ. मंगेश साबळे आणि कल्याण काळे या दोघांचंही होम ग्राउंड हे आहे आणि या फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये दोन लाख बेचाळीस हजार एकोणपन्नास इतकं मतदान हे होऊ शकतं. त्यापैकी रावसाहेब दानवे यांना बासष्ट हजार सहाशे इथपर्यंत मतदान मिळू शकतं, तर कल्याण काळे यांना अडुसष्ट हजार सहाशे इतकं मतदान मिळू शकतं. तर मंगेश साबळे यांना एक लाख सहाशे इतकं मतदान फुलंब्री विधानसभा मतदारसंघातून मिळू शकतं असा अंदाज व्यक्त केला जातोय. मंडळी, हा वैयक्तिक अंदाज आहे, कुठलीही अधिकृत आकडेवारी ही नाही आहे. तर पुढचा मतदारसंघ आहे पैठण vidhansabha मतदारसंघ. पैठण vidhansabha मतदारसंघामध्ये मोठा फटका या दोनही नेत्यांना बसण्याची शक्यता आहे. रावसाहेब दानवे आणि कल्याण काळेंना फटका बसण्याची शक्यता आहे. तर मंगेश साबळे या ठिकाणी हिरो ठरतील असं काही मतदारांच्या म्हणण्यानुसार सांगण्यात येत आहे. तर रावसाहेब दानवे यांना बावन्न हजार आठशे मतदान मिळू शकतं, तर कल्याण काळेंना एक्कावन्न हजार तीनशे मतदान मिळू शकतं, तर मंगेश साबळे यांना एक लाख अठरा हजार दोनशे इतकं घवघवीत मतदान या पैठण vidhansabha क्षेत्रातून मिळू शकतं असा अंदाज वर्तवला जातोय. तर मंडळी, जालना लोकसभेचं एकूण मतदान जर आपण पाहिलं तर तेरा लाख एकसष्ट हजार दोनशे सदोतीस इतकं मतदान जालना लोकसभेत होऊ शकतं. त्यापैकी रावसाहेब दानवे यांना चार लाख चौदा हजार चारशे इतकं मतदान मिळू शकतं, तर कल्याण काळे यांना चार लाख त्रेपन्न हजार इतकं मतदान मिळू शकतं आणि मंगेश साबळे या ठिकाणी हिरो ठरू शकतात. साधारणतः चार लाख त्र्याण्णव हजार पाचशे इतकं मतदान मंगेश साबळे यांना मिळू शकतं. एक नंबरला मंगेश साबळे राहू शकतात, दोन नंबरला कल्याण काळे राहू शकतात आणि तीन नंबरला रावसाहेब दानवे जातील असा वैयक्तिक अंदाज हा या जालना लोकसभा मतदारसंघामधनं व्यक्त केला जातोय व्हायरल पोस्टच्या अनुसार. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये ही एक पोस्ट तुफान व्हायरल झालेली आहे मंडळी. हा हा जो पार्ट तुम्ही पाहताय हा पार्ट व्हायरल होतोय. यामधले हे आकडे अधिकृत नाही आहेत, हे आम्ही तुम्हाला वारंवार सांगण्याचा प्रयत्न करतोय. हे आकडे अधिकृत नाहीत. इतकंसं मतदान हे होऊ शकतं असा अंदाज व्यक्त केला जातोय. साधारणतः मंगेश साबळे हे तीस ते चाळीस हजार मतांची लीड घेऊ शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. कल्याण काळे दुसऱ्या क्रमांकावर राहतील, त्यांना विजयासाठीचे तीस ते चाळीस हजार मतं कमी पडू शकतात. तर रावसाहेब दानवे हे साधारणतः साठ ते सत्तर किंवा ऐंशी हजार मतं त्यांना कमी मिळू शकतात असा हा अंदाज व्यक्त केला जातोय. एक नंबरला मंगेश साबळे राहू शकतात, ते खासदार होऊ शकतात. कल्याण काळे दोन नंबरला राहू शकतात आणि रावसाहेब दानवे हे तीन नंबरला राहू शकतात. हा वैयक्तिक अंदाज आहे मंडळी, हा कुठलीही अधिकृत आकडेवारी नाही आहे, हा केवळ एक अंदाज आहे व्हायरल पोस्टच्या अनुसरून. तुम्ही कृपा करून लक्षात घ्यावा आणि तुमचा वैयक्तिक अंदाज काय सांगतोय हे तुम्ही आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.